जत तालुक्यातील डफळापूर येथे स्थानिक व्यापाऱ्यांच्या दुकानात घुसून मारहाण, जबरदस्तीने दुकान बंद करणे, रोख रक्कम आणि मोबाईल हिसकावणे तसेच जीवे मारण्याच्या धमक्या देण्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून धाराशिव जिल्ह्यातून बाहेरील माणसे आणून गुंडगिरी करण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप फिर्यादीने केला आहे. महेश दत्तात्रय पोद्दार, वय वर्ष 40, राहणार डफळापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 3 जुलै रोजी सकाळी 9 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास त्यांनी त्यांच्या आई सुनंदा पोद्दार यांच्यासोबत आपले दुकान उघडले. त्यावेळेस ते ग्राहकांशी व्यवहार करत होते. दुपारी 12:30 वाजता त्यांचे भाऊ संदीप पोद्दार, वहिनी अश्विनी संदीप पोद्दार, त्यांचा साथीदार प्रमोद महादेव पारखे हे MH 10 DQ 7630 क्रमांकाच्या चारचाकी वाहनातून दुकानासमोर आले. प्रमोद पारखे यांनी दुकानाचे मेन गेट बंद केले. संदीप पोद्दार, अश्विनी पोद्दार यांनी दुकानात येऊन तिजोरीच्या चाव्या दे, दुकान बंद कर असे सांगत ग्राहकांना बाहेर काढले. महेश पोद्दार आणि त्यांच्या आईने याला विरोध केला असता संदीप पोद्दार यांनी महेश यांना कानाखालीत मारले. प्रमोद पारखे यांनी त्यांना धरून ठेवून हाताने मारहाण केली. अश्विनी पोद्दार हिने हातातील काठीने महेश यांच्या पाठीत मारहाण केली. महेश याच्या आईने हे थांबवण्याचा प्रयत्न केला असता अश्विनीने तिला देखील मारहाण केली. यात त्यांनी डाव्या हाताचा मनगट, उजव्या हाताची करंगळी, उजव्या हाताच्या पायाचा घोटा जखमी झाला आहे. त्यानंतर दुकानातील ड्रॉवरमध्ये ठेवलेली 30,000 रुपयांची रोकड, ट्रेझरीच्या चाव्या जबरदस्तीने काढून घेतल्या. तसेच सुनंदा पोद्दार यांच्या हातातील मोबाईल प्रमोद पारखे यांनी हिसकावून घेतला. विरोध केल्यावर तिघांनी शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणात धाराशिव जिल्ह्यातून बाहेरून माणसं आणून दबाव निर्माण करून गुंडगिरी करण्यात आल्याचे फिर्यादीत नमूद आहे. या प्रकरणी जत पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला असून पुढील तपास पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.